Good morning, good morning. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show मित्र. आपण आला होतो यू पीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. आपण एक आपल्या दादांचे गाव आहे मिर्झापूर. मिर्झापूरचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावात आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहत असाल सगळीकडे सगळी हिरवळ हिरवळ, सगळी झाडी आहेत आणि इकडे सरसो लावलेलं आहे, पिवळं पिवळं दिसत असेल. आणि इकडे एक मंदिर आहे, आंब्याचं झाडं आहेत बघा इकडे. किती सुंदर परिसर आहे हा. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे. वेल स्वागत आहे तुमचे Marathi Marathi one man show स्वागत आहे, स्वागत आहे कदम सीमाताई, स्वागत आहे तुमचे. आपण आलेलो आहोत प्रयागराजला आणि इकडे एक मिर्झापूर आमच्या दादांचे गाव आहे. रिजार रिजारपूर असं गावाचं नाव आहे. आणि गावामध्ये आपण इकडे एक नदी होती, आत्ता आपण त्याचा ब्लॉग काढलेला आहे, तो ब्लॉग तुम्ही नंतर ब पाहू शकता. इकडे पलीकडे ह्या इकडे एक न गावाची नदी आहे आणि इकडे प्रयागराज आहे, जवळजवळ साठ किलोमीटर अंतरावर आहे. आणि तिकडनं जी नदी वाहती ती इथून चार किलोमीटर अंतर बनारसीला बनारसीला जाते. आपण जाणार आहोत उद्या काशी विश काशी काशीचं दर्शन आपण उद्या घेणार आहोत. तर इकडे प्रवास करायचा म्हटलं मित्र भरपूर ट्रॅफिक जाम असतं. परवा आम्ही साठ किलोमीटरचं अंतर पार करायला आम्हाला चार तास लागले मित्र. जवळजवळ पाच ट्रॅफिक जाम होतं इकडे. आणि आत आज आपण इकडे गावाकडे कसे आंब्याची झाडं आहेत तुम्ही बघत असाल. इथे एक मंदिर आहे, छानसं मंदिर आहे. इथे नवरात्रामध्ये देवीचा उत्सव असतो. आणि हा परिसर बघा किती मोठा आहे. इकडे आंब्याची झाडं आहेत आणि इकडे कोणीच नाही आहेत. तर एकदम शांत सकाळी सकाळी आपण इकडे वॉकिंग करायला आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल मंदिर किती सुंदर मंदिर आहे. हे बघा कसं सूर्याचा प्रकाश पडलेला आहे. बालाजी मंदिर म्हणतात, पण इथे देवी आहे, देवीचं दर्शन आहे. बघ सुंदर मंदिर आहे. स्वागत आहे कल्पा दादा, सीमा कदमताई स्वागत आहे. सीमाताई ने आमच्या अर्धागिनी आहेत, आमच्या शोच्या चॅनलच्या मालेश म्हणजे तुम्ही कुठले, तुमचे गाव कुठले, मराठी बोलता येते? हो, मी मराठीच आहे, महाराष्ट्रामधून आलेलो आहो. योगेश दादा स्वागत आहे. मराठी मराठी माणूस आहे. हो हो, आपण युपीला आलो, कुंभमेळा पाहायला आलेलो आहोत आणि आपण आता मिर्झ मिर्झापूरला आलेलो आहोत. हो, दादांच्या गावाला स्वागत आहे तुमचे. आणि इकडे एक छोटंसं मंदिर आहे. हो, माझं गाव पुणे आहे. पुण्यामध्ये मी बारामतीचा आहे.
स्वागतम सुस्वागतम. चला मित्र, बघा आता आपण जा चाललो आहोत. आमचे दाजींबरोबर आलेलो आहोत इकडे. बघा इकडे कसे ट्रॅक्टर चाललेले आहे सकाळी सकाळी. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show मध्ये स्वागत आहे तुमच्या मित्र. कसे शे सगळी शेती आहे, सगळे ट्रॅक्टर चाललेले आहेत. बघा हे मंदिर आहे. आतमध्ये आपण प्रवेश नाही केला कारण आपण स्नान केलेलं नाही इकडे. परत आपण दुपारी आला आल्यावर बघणार आहोत. किती छान मंदिर आहे बघा. कळस बघा.
गई गई अंदर भी जाते, जूता निकाल दिए, चलिए अंदर। ठीक है, शूज निकालिए इधर,
हम्म.
घूम सकते, कोई दिक्कत नहीं।
बघा मित्र, कसं सुस्वागतम. दर्शन घेऊया. बघा केवढ. हो मित्र, देवीचं मंदिर आहे बघा, पाहत असाल देवी.
सीताराम राम सीता।